हाय एव्हरीवन, नमस्कार. मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये Sprichual journey triple eight. आणि सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजच्या रीडिंगचा विषय आहे, तुमची कोणती ओळख तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जात आहे. खूप स्ट्रॉंगली मेसेज होता आणि तुमची एक नवीन ओळख जी आपली ह्या अध्यायामध्ये जी नवीन जो नवीन अध्याय सुरू होतोय किंवा तुम्ही जे काही करताय त्यामध्ये तुमची अशी तुमच्यातला असा एक वेगळा गुण आहे जी तुमची खरी ओळख ठरते. तुमच्यातल्या काही ठराविक गुणांमुळेच तुमची ओळख वेगळी अस वेगळी असते आणि वेगळी तशी ती वेगळी वेगळंपणच असतं ते त्या तुमच्या चांगल्या गुणांमुळे किंवा तुमच्यातल्या पॉझिटिव्ह गुणांमुळे. तर ते कुठले असे कोणते गुण आहेत जे तुमच्यातले तुमची वेगळी ओळख करून दाखवतात. तुमची स्ट्रेंथ असेल, तुमचा उत्साह, तुमची पॉझिटिव्ह ऊर्जा, हे सगळंच तुमचं एक वेगळेपण दाखवत असतील. तुमच्या कामामधली तुमची जी काम करण्याची जी पद्धत आहे त्यामध्ये तुमचं वेगळेपण असेल, त्याच्यामुळं असेल. तर कुठली अशी ओळख आहे जी तुम्हाला तुमच्या यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जाते? तर बघूया. Thank you, thank you so much. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूया तुमची कोणती ओळख तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जाते. Thank you so much. Ten of swords. तुमची ओळख, तुमची कोणती ओळख तुम्हाला तुमच्या यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जाते? आयुष्यात इतके फेल्युअर आलेत, जिथे जे बरेच ठिकाणी तुम्हाला रिजेक्शन मिळाले असतील, फेल्युअर आलेत, रिजेक्शन मिळाले, जिथं जिथं तुम्ही इतकं तुम्ही रात्रंदिवस किंवा किती तुम्ही स्वतःचा सुद्धा विचार न करता कष्ट केलेत, तरीसुद्धा तुम्ही तुमच्या फॅमिलीला सुद्धा, फॅमिलीमध्ये ॲज अ मला गृहिणीसुद्धा याच्यामध्ये दिसत आहेत की त्यांनीसुद्धा त्यांची अगदी स्वतःचा विचार न करता त्यांनी सगळं समर्पण त्यांच्या घरासाठी, त्यांच्या ह्याच्यासाठी त्यांनी केलं आहे. आणि सगळेच ज्यांनी ज्यांनी आपल्या कर्मामध्ये समर्पणानं क काम केलं, प्रेमानं केलं, निरपेक्षपणे काम केलं, जिथं परमेश्वरावर विश्वास ठेवून, समोरच्या व्यक्तीवर विश्वास ठेवून त्याला साथ देण्यासाठी किंवा त्याला मदत म्हणून यासाठी सगळं त्यांनी कुठलाही याच्यामध्ये दुजाभाव न करता त्या सोलनी ते त्यांच्यासाठी काम केलं. पण तिथं त्यांना अविश्वास, फसवणूक आणि एक हे दिलं गेलं. तर अशी तुम्ही सोल आहात जी इतरांना मदत करते, पण तुम्ही आता तुमच्यामधली इतकी एक पॉझिटिव्ह आणि सकारात्मक असा गुण आहे जो फॉरगिव्ह करतोय, फॉरगिव्ह करतोय, सोडून देतोय, सगळ्यांना माफ करण्याचा जो तुमचा गुण आहे, माफ करण्याचा जो गुण आहे, तुमच्यातला जो उत्साह आहे, तुमची जी ताकद आहे, तुमची शक्ती, तुमचा उत्साह आहे आणि तुमची जी स्ट्रेंथ आहे तेच तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं करते. कारण इतक्या अशा खूप ज्यांनी खरंच तुम्हाला पाठीवर वार केलेत, तुम्हाला त्रास दिलाय, फसवले, तर त्या माणसांना सुद्धा माफ करणं ही सोपी गोष्ट नसते आणि त्या सोलना माफ करणं सोपी गोष्ट नसते. त्या त्या सोलनं माफ करून तुम्ही तुमच्या अध्याय, कारण तुम्हाला आता माहिती आहे तुम्हाला काय करायचं आहे. स्वामींनी आणि शिवशक्तींनी तुम्हाला सांगितलंय, तुम्हाला दाखवून दिले की तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा रस्ता कुठला आहे, तुमचा मार्ग कुठला आहे, तुम्ही जे कर्म हातात घेतलेलं आहे, जे कार्य हातात घेतलेलं आहे त्या कार्यामध्ये तुम्ही मग्न होऊन तुम्ही पुढं जाणं महत्त्वाचं आहे. आणि ह्या अशा ज्या निगेटिव्ह सोल्स आहेत जे ते तुमच्याशी कसेही वागले तरी तुमचा चांगुलपणा तुम्ही त्यांच्यासाठी सोडलेला नाही आणि हाच तुमचा गुण परमेश्वराला खूप आवडतोय, शिवशक्तींना खूप आवडतोय, म्हणून ते तुम्हाला ब्लेस्ड करतायत. ते तुम्हाला इतकं ब्लेस्ड करतायत की तुमच्या आयुष्यातला हाच गुण तुम्हाला तुमच्या यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जाईल. कारण फॉरगिव्ह करणं सोपं नाही, फॉरगिव्ह करणं सोपं नाही, सोडून देणं सोपं नाही आहे आणि ते तुम्ही करताय. जो इतरांसाठी अवघड आहे ते तुमच्यासाठी खूप सोपं आहे, कारण तुम्ही परमेश्वरावर विश्वास ठेवला, समर्पण केलं, सरेंडर केला तुम्ही आणि म्हणून त्या ऊर्जेत आहात. आणि एवढं सगळं सोडून देऊन तुम्ही माफ करून तुम्ही पुढं गेला, पुढं जाताय आणि हाच गुण तुम्हाला तुमचं एक वेगळं रूप आणि तुमच्या यशाच्या शिखरापर्यंत तुम्हाला घेऊन जाणार आहे. Thank you, thank you so much. Page of swords, grace, diplomacy, हे सॉर्ट्स तुम्ही जेव्हा जेव्हा आयुष्यामध्ये इतकं म्हणजे तुम डॉक एक हे आहे की नाही असं टॉक्सिक टॉक्सिक लोकं जी आहेत, जी टॉक्सिक लोकं जी तुमच्या आसपास आहेत त्या लोकांवर, त्या लोकांना आत आपण काय करतो, विरोध करतो विरोध करतोय विरोध करतो अति त्यांना त्यांच्याशी हे करायला जातोय, तर ते तुम्ही करत नाही आहात, ते तुम्ही बाहेर काढलेलं आहे. तुम्हाला तुमच्या स्वतःवर विश्वास आहे, कारण तुमच्या ज्या आयडियाज आहेत, तुमच्यातले जे गुण आहेत आणि तुमची जी काम करण्याची जी पद्धत आहे ती सगळी तुम्हाला एका वेगळ्या वेमध्ये घेऊन जाते. वेगळं तुमच्याकडं बघि तुमच्याकडं बघितलं किंवा तुमचा विचार तुम्ही जर स्वतःला असं बघितलं तर तुम्ही त्या प असे म्हणजे बऱ्याच अशा सोल आजूबाजूला तुमच्या आहे त्यांच्यापेक्षा एक वेगळं पण तुम्हाला स्वतःमध्ये जाणवेल. कारण तुम्ही इतर डो ते असे गॉसिप करणारी जी लोकं असतात किंवा असे काही चॅलेंजेस दुसऱ्याच्या आयुष्यात हस्तक्षेप करणारी एनर्जीस असतात, तर अशा लोकांमध्ये तुम्ही न पडता तुमचं नॉलेज तुम्हाला कसं वाढवता येईल, तुमचं नॉलेज कसं वाढवता येईल आणि तुमच्या ह्या नॉलेजमुळं तुमच्याबरोबरच तुम्हाला इतरांना त्याचा कसा फायदा करून देता येईल याकडं तुमचं लक्ष असतं आणि ह्यासाठी तुम्ही काम करता. नको त्या गॉसिपमध्ये आणि ह्याच्यामध्ये चर्चेमध्ये ह्याच्यामध्ये तुम्ही पडत नाही आहात. स्वतःवर काम करताय, स्वतःला स्टेबल करताय आणि स्वतःचं आत्मपरीक्षण करताय की स्वतःला तुम्हा तुम्हाला अजून पॉवरफुल बनवण्यासाठी, अजून तुम तुमच्यातलं ज्ञान वाढवण्यासाठी तुम्हाला काय करता येईल. तुम्ही कम्युनिकेशन करताय, तुम्ही लोकांशी कनेक्ट होताय, अशा सोलशी कनेक्ट होताय ज्या सोल पॉझिटिव्ह आहेत, सकारात्मक आहेत आणि त्या तुम्हाला पुढं जाण्यासाठी तुम्हाला त्या स सहकार्य करतायत, सपोर्ट करतायत, तुमच्या मार्गामध्ये त्या तुम्हाला सपोर्टिव्ह आहेत, तर अशा सोलशी तुम्ही कनेक्ट होताय आणि ते ही चॅलेंजेस घे तुम्ही घेताय, तुम्ही चॅलेंजेस घेताय. इथं हेच आहे, तुम्ही चॅलेंज जे तुमच्यासमोर येते ते तुम्ही निर्भीडपणे घेताय आणि हेच गुण तुम्हाला पुढं घेऊन जाणार आहेत, तुम्हाला स्टार बनवणार आहेत, तुमच्या यशापर्यंत तुम्हाला ते हेच गुण तुम्हाला घेऊन जाणार आहेत. Thank you so much. Two of cups. तुमच्या आयुष्यात तुमच्या लाईफ पार्टनरबरोबर तुमचं जे रिलेशन आहे, तुमच्या फॅमिलीबरोबर असेल, तुमच्या कं कामाच्या ठिकाणी असेल किंवा तुमच्या पार्टनरबरोबर असेल, जे रिलेशन तुमचं आहे ते खूप म्हणजे एक आदर्शवाद आदर्श रिलेशन आहे. जिथं आदर्श असतो, जिथं स्त्रीला मान दिला जातो, सन्मान दिला जातो, त्या नात्यांमध्ये तुम्ही तुमच्या पार्टनरला खूप सन्मान देताय, मान देताय. जे प्रेमाचं जे तुमचं नातं आहे, जो आदर्श तुम्ही समोर ठेवताय, तो सुद्धा तो गुणसुद्धा तुम्हाला खूप पुढं घेऊन जाणार आहे. त्या तुमच्या गुणामुळे आजूबाजूचे वातावरण, आजूबाजूची लोकंसुद्धा तो तुमचा गुण घेत आहेत. जर तुम्ही तुमच्या पार्टनरला, जो कोणी तुमचं फेमिनाईन मस्क्युलाइन दोन्ही एनर्जी आहे तिथं, पती पत्नी दोघांनाही जे तुमचं रिलेशन आहे त्या रिलेशनमध्ये एकमेकांना तुम्ही खूप साथ देताय, एकमेकांना तुम्ही पुढं जाण्यासाठी मार्ग अजून काय करता येईल किंवा एक नवीन मार्ग, नवीन मार्गदर्शन आणि आयुष्यामध्ये पुढं जात असताना कितीही संकटं आली तर त्या संकटांना फेस करून पुढं जाण्यासाठी एकमेकांचा हात घट्ट धरून तुम्ही पुढं जाताय. तुम्ही एकमे अर्ध्यावर सोडत नाही आहे किंवा साथ सोडत नाही आहे, बाजूला होत नाही, जबाबदारीमधून कर्तव्यातून बाजूला होत नाही, तर ती कर्तव्य पार पाडत तुम्ही पुढे चाललेलं आहे. आणि म्हणूनच हाच तुमचा गुण तुम्हाला यशापर्यंत घेऊन जातोय, तुमच्या आयुष्यातले ब्लॉकेजेस काढून टाकतोय. तुमच्या आयुष्यात जरी कोणी निगेटिव्ह हे केलं असेल तरीसुद्धा ते बाजूला काढून ठेवून तुमचं नातं तुमचं नातं तुम्ही जे कर्म तुम्ही करताय, जे काम तुम्ही करताय, त्याच्या त्या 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 कामावर सुद्धा तुमच्या प्रेमाचा इफेक्ट आहे, तुमच्या कुटुंबावर तुमच्या प्रेमाचा इफेक्ट आहे. हे सगळा तुमचा जो हा जो गुण आहे सगळं एकत्र बांधून ठेवून किंवा सगळ्यांना एकत्र घेऊन पुढं जाण्याचा, तोच तुम्हाला तुमच्या यशापर्यंत घेऊन जाणार आहे. आणि हे जे कर्तव्यापासून पळून जाण्याचा तो तुमचा गुण नाही आहे, तर येणारी जबाबदारी आहे, येणारं कुठलंही चॅलेंजेस असू दे, ते स्वीकारण्याची तुमची जी ताकद आहे तेच तुम्हाला तुमची नव्याने नवी एक ओळख करून देते. Thank you, thank you so much. Seven of pentacles. मी काय म्हणलं तेच तुम्हाला तुमच्या आयुष्याची ही नवी ओळख आहे. पेंटॅकल्स आहे, ते कष्ट आहेत, राबलाय तुम्ही दिवस रात्र. मी तुम्हाला काय इथं तेच म्हणलं, रात्रंदिवस जे कष्ट केलेत तुम्ही, जे कर्तव्यापासून पळून गेलेले नाही आहात, क जबाबदाऱ्यांपासून पळून गेलेले नाही आहात, जे ज्या जबाबदाऱ्या जसं जसे चॅलेंजेस तुमच्यासमोर आले ते चॅलेंजेस फेस करत तुम्ही पुढे गेलाय, स्वतःला डेव्हलप केले. जे इतकं कष्ट केलेत तुम्ही, म्हणजे खूप त्याच्या त्याच्यासाठी काय म्हणजे शब्दच नाही, इतके कष्ट तुम्ही केले आणि त्या कष्टाचं चीज हे पेंटॅकल्स हे तुमच्या आयुष्यात म्हणजे पैसा, मग जे जे चॅलेंजेस घेताना सुद्धा बऱ्याच अडचणी तुमच्या आयुष्यात आल्या, ब्लॉकेजेस तुमच्या आयुष्यात आले, पैसा आर्थिक अडचणी तुमच्या आयुष्यात आल्या, तरीसुद्धा तुम्ही ते कष्ट करायचं सोडलेले नाही आहे. जे तुम्हाला मिळ मिळतंय नाही मिळतंय तुम्ही ते फक्त तुमचे कर्म केलाय. मला इथं ते खूप श्रीकृष्णांचा मेसे हे खूप हे होते, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तसं तुम्ही कर्माची फक्त कर्म केलाय, फळाची अपेक्षा अजिबात केलेली नाही आहे. पण परमेश्वरांना बघितलं, इथं फळ नाही, तर तुम्ही अपेक्षा केलेली नाही, तर तुमच्या अपेक्षेपेक्षा खूप काही जास्त तुम्हाला परमेश्वर देत आहे, shivshakti देत आहे, श्रीकृष्ण देत आहे. कारण जिथं फळाची अपेक्षा नसते तिथं खूप सारा अबंडन्स असतो, खूप सारं प्रेम असतं, खूप सारं सगळं भरभरून असतं. कारण निरपेक्ष जेव्हा काही व्हायला लागतं तेव्हा तिथं परमेश्वर स्वतः हस्तक्षेप करत असतात आणि तेच स्वतः तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतायत. आणि हा अबंडन्स आणि हे प्रेम आणि हे सगळं फायनान्शियल मटेरियलिस्टिक सगळं तुमच्या आयुष्यात भरभरून घेऊन येत आहेत. आणि हाच गुण तुमचा जो आहे, जो कष्ट करण्याचा गुण आहे, तो कष्ट करण्याचा गुणच तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं करतोय आणि म्हणूनच तो तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जातोय. Thank you, thank you so much. Two of wands. खूप जिनियस पर्सन आहात तुम्ही. तुम्ही भूतकाळामध्ये अडकून राहत नाही, पास्टमध्ये अडकून राहत नाही आहे. जे झालं आहे आत्ता या क्षणापर्यंत जे जे झालं ते सगळं मागे टाकून जे झालं ठीक आहे, जे चुकीचं झालं असेल तरीही त्यातून काही चांगलं घेताय. जरी एखादी गोष्ट इतरांना वाटत असेल की ही चुकीची आहे तरीसुद्धा त्यातून तुम्ही एक चांगला मेसेज घेताय, चांगला मेसेज घेताय. जे काही थांबलं आहे, जे मिळालं नाही तर त्याच्यापेक्षाही चांगलं मिळण्यासाठी हे मिळालं नाही, असा तुमचा बघण्याचा दृष्टिकोन आहे. आणि तुमचे थॉट्स इतके पॉझिटिव्ह आणि इतके क्लिअर आहेत, त्यामुळंच तुम तुम्ही तुमच्या तुमच्या स्वतःचं जे डिस्टनी आहे, तुमच्या कर्मानं तुमची डिस्टनी तुमच्या कर्मानं तुमची डिस्टनी तुम्ही बनवली आणि तुम्ही ह्या मार्गात पुढं जाताय. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूया तुमची कोणती ओळख तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जात आहे. तुमची कोणती ओळख तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जाते. Thank you, thank you so much. Gossip. तुमच्या हां तुमच्या तुमची जी चर्चा होते, तुमची आता चर्चा होणार आहे, तुमची जी चर्चा होणार आहे आता गॉसिप, गॉसिपचं कार्ड आहे. ही चर्चा तुम्हाला तुमची कोणती ओळख तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत आणि हेच यशाचं शिखरापर्यंत जे तुम्ही जाताय त्याची ही चर्चा आहे. ही चर्चा कशासाठी? ही पॉझिटिव्ह चर्चा आहे. हे पॉझिटिव्ह तुमच्यातला जो गुण आहे जो तुम्ही सकारात्मक आहात आणि एवढं कष्ट आणि जी पास्ट लाईफ हे सगळं सोडून देऊन तुम्ही जे पुढं चाललाय, तुमच्या मार्गामध्ये पुढं चाललाय, सगळे चॅलेंजेस घेऊन पुढं चाललाय सगळ्यांना, तरी तो एवढे चॅलेंजेस आणि हे सगळं असूनही तुमच्यातला उत्साह आणि तुमच्यातली पॉझिटिव्हिटी तुम्ही सोडलेली नाही आहे, तर तुम्ही ते सगळं करत पुढं चाललेलं आहे. आणि हीच चर्चा सगळीकडं होते की एवढे चॅलेंजेस तुमच्या आयुष्यात येत आहेत, एवढी एवढे अडथळे तुमच्या आयुष्यात येत आहेत, एवढे ब्लॉकेजेस येत आहेत, तरीसुद्धा तुम्ही थांबत नाही, तुम्ही पुढं जाताय आणि तुम्ही सगळ्यांना घेऊन पुढं जाताय. आणि म्हणूनच ही तुमची चर्चा चर्चा तर होणार आहे आणि ही तुमची चर्चा सगळीकडं खूप खूप चर्चा होते आणि खूप अशी पॉझिटिव्ह चर्चा आहे तुमची, कारण या अशा एका यशाच्या शिखरापर्यंत तुम्ही पोचताय. जे जे तुमच्याकडं नव्हतं ते ते सगळं अबंडन्स परमेश्वर तुम्हाला देत आहेत. आणि हे यशाचं शिखर हेच आहे की जे तुम्हाला हा जे तुम्हाला द्यायला म्हणजे तुम्ही ते डिझर्व करताय, परमेश्वराला तुम्ही समर्पित केलं आहे स्वतःला, डिझर्व करताय, पण तुम्हाला मिळालं नाही तर ते तुम्ही ते परमेश्वर तुम्हाला देत आहेत, एक मटेरियलिस्टिक लाईफ तुम्हाला देत आहेत, अशी लाईफ जिथं तुम्ही दिलखुलास तुम्हाला म्हणजे जे तुम्ही अगदी स्वप्नांमध्ये तुम्ही बघितलं असेल की अशी लाईफ मला म्हणजे असे हे मेसेजेस अट्रॅक्ट होत आहेत किंवा हे कार्ड मला अट्रॅक्ट होते, अशी लाईफ, अशी एक लक्झरी लाईफ तुम्ही आता बघाल, कारण तुम्ही स्टार आहात, तुम्ही स्टार आहात. कारण जेव्हा आपण या सगळ्या चॅलेंजेस फेस करून पुढं जातो तेव्हा आयुष्यातला एक स्ट्रगलचा एक टप्पा पार पडलेला असतो, संपलेला असतो आणि एक नवीन ज्ञान आणि एक नवीन ऊर्जा आणि नवीन सगळं हे पुढं येत असताना ते घेत तुम्ही पुढं जाताय, म्हणून तुमची चर्चा होते. Thank you so much. Prayer, तुमची प्रार्थना परमेश्वरापर्यंत पोचली आहे, तुमची प्रार्थना परमेश्वरापर्यंत पोचली आहे आणि ती ह्या brahmand मध्ये, हे brahmand सुद्धा, brahmand ची ऊर्जासुद्धा तुम्ही अट्रॅक्ट करत आहे. तर तुम्हाला इथं थोडंसं स्वतःच्या म्हणजे हेल्थकडेही लक्ष देण्यासाठी तुम्हाला इथं मेसेज दिला जातो, कारण मला हा मेसेज कनेक्ट झाला. आणि थोडंसं शरीर म्हणजे पाणी पिण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते, जर लिंबू पाणी असेल किंवा ज्यूस असेल तरी तुम्ही ते, कारण थोडंसं एनर्जी तुमची हे होते, तर तुम्ही इथं तुम्हाला लिंबू पाणीसुद्धा घेण्यासाठी सांगितलं जाते, पाणी भरपूर पिण्यासाठी सांगितलं जाते. कारण थोडंसं कसं होते, बरेच वेळा आपण कामाच्या ह्याच्यामध्ये स्वतःकडे लक्ष देत नाही आहे, दुर्लक्षित होते, तर त्यामध्ये सुद्धा हे होते. आणि तुम्ही जी प्रेयर केली, जी प्रार्थना केली, प्र परमेश्वराकडे जी प्रार्थना तुम्ही केली आहे ती प्रार्थना त्यांच्यापर्यंत पोचते आणि म्हणूनच हे यश तुमच्याकडे येते. आणि हा जो गुण आहे, जो प्रार्थना स्वतःसाठी कधीच नाही केली तुम्ही, स्वतःसाठी काहीच मागितलं नाही परमेश्वराकडनं, ज्यांच्यासाठी मागितलं ते सगळं मागितलं ते दुसऱ्यांसाठी, ज्याला जे नाही आहे तिथपर्यंत तुम्ही पोहोचलाय, तिथपर्यंत तुम्ही पोहोचताय आणि म्हणूनच परमेश्वर तुम्हाला आशीर्वाद देत आहे, shivshakti तुम्हाला आशीर्वाद देत आहे, त्यांचा त्यांचे ब्लेसिंग्स तुमच्यावर आहे, तुमची प्रार्थना फळाला येते. आणि ज्याला ज्यांना ज्यांना तुम्ही मदत केली आहे, ज्यां जिथं जिथं तुम्ही डोनेट केलेलं आहे ते सगळं तुम्हाला परत तुम्हाला परमेश्वर देतात, जे तुम्हाला ब्लेसिंगच्या रूपाने, आशीर्वादाच्या रूपाने ते तुमच्याकडे येते. कारण देताना तुम्ही कधीही विचार करत नाही तुम्ही किती दिलाय किंवा कुणाला नाही, काय नाही, तुम्हाला फक्त द्यायचं आहे. मग ते ज्ञान असू दे, मदत असू दे, काहीही असू दे, तुम्ही नि निरपेक्षपणे ती देता, फक्त तुम्हाला त्यातून कुठलीही अपेक्षा नसते. आणि हाच तुमचा गुण, तुमची ओळख तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जाणार आहे. कारण हा गुण असा नसतो. परमेश्वराने जेव्हा ब्लेस्ड केलेलं असतं, जी सोल ब्लेस्ड असते तीच सोल या शिखरापर्यंत पोहोचू शकते. तुम्ही ब्लेस्ड आहात. इम्पेशन्स, तुम्ही बरेच ह्या वे बऱ्याच वेळेला तुम्हाला असं इनपेशन्स झालेलं, म्हणजे खूप लवकर तुम्हाला पूर्ण करायचं आहे, मला मला जे हे पूर्ण करायचं आहे, म्हणजे जे परमेश्वराने तुम्हाला दिलेलं आहे, shivshakti ने जो मार्ग तुम्हाला दाखवलेला आहे त्याच्यावर तुम्ही अगदी फास्टली जात चाललेला आहात की तुम्हाला ते पूर्ण करायचं आहे, जो मार्ग तुम्हाला दाखवलेला आहे. आणि म्हणूनच या शिखरापर्यंत तुम्हाला ते घेऊन जात आहेत, कारण तुम्ही एक शिडी वर गेलेला आहात, एक पायरी वर गेलेला आहात. मला तुम्ही वर चढतानाच असं दिसतंय, तुमची ऊर्जा वर जाताना दिसते आणि तुमच्या आता तुम्ही वर वर चालला, एक नवीन अध्याय सुरू होतोय आणि ह्या अध्यायामध्ये तुम्ही पुढं जाताय, पुढं जाताय. आता तुम्ही थांबणार नाही आहात, कारण तुम्हाला कुणीही थांबवू शकत नाही. आणि तुम्ही आता फक्त आणि फक्त तुमच्या आयुष्यातल्या एका नवीन टप्प्यावर तुम्ही जाताय. फॅक्ट ह्या सगळ्या काटेरी याच्यातून तुम्हाला पुढं घेऊन जातात. हे यशाचं शिखर तुम्हाला, तुम्ही अशी एक सोल आहात ज्याच्यातलं एक तुम्ही कितीही मोठे झाला तरी तुमच्यातलं एक लहानपण, एक जे लहान मूल आहे ते तुम्ही जिवंत ठेवले तुमच्यामध्ये, लहान मूल जिवंत ठेवले. जसं हसत खेळत उत्साहात आनंदात ते मुलं असतं, त्याला काही फिकीर नसते काय होणार आहे काय नाही, काही नसते फिकीर. ह्या जगाच्या बाजारात आणि हे जे सगळंच हे असते त्याच्यामध्ये ते पडत नाही, त्याला ते फक्त स्वतःमध्ये म धुंद असतं, स्वतःमध्ये छान खेळत असतं, छान रमत असतं. तसं तुमचं एक लहान मुलं आहे, जे झालं ना कुणीही तुमच्याशी कसंही वागलं, अगदी लहान मुल कसं विसरून जातं तसं तुम्ही विसरून जाता आणि सोडून देता. आणि हीच तुमची जी एनर्जी आहे, हीच तुमची जी ओळख आहे, तेच परमेश्वरापर्यंत पोहोचते आणि तेच तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत पो घेऊन जाणार आहे. कारण खूप सिरियस होणंसुद्धा आयुष्यात महत्त्वाचं नसतं. मग आपल्यातलं कितीही आपण मोठे झालो तरी आपल्यातलं एक लहान मूल जिवंत असणं खूप हे असतं, कारण ते लहान मूल आपल्याला जगण्याची उमेद देतं, एक मार्ग दाखवतं आणि सोडून द्यायला शिकवतं, फॉरगिव्ह करायला शिकवतं. आणि तेच सोल तुम्ही आहात. आणि हे सगळं तुमच्यातलं हे लहान मुलंच तुम्हाला, तुम्ही कितीही मोठे झाला तरी तुमच्यातलं हे लहान मूल तुम्हाला रस्ता दाखवते, तुम्हाला त्या यशाच्या शिखराकडे घेऊन जाते, सोडून द्यायला असा शिकवते तुम्हाला. त्या लहान मुलांना तुम्हाला सोडून द्यायला शिकवले, कारण तुमचा तुमचा मार्ग वेगळा आहे, तुमचा रस्ता वेगळा आहे. Thank you, thank you so much. Enlightenment. मी काय सांगितलं पुन्हा एकदा, तू हे तुमच्यातलं लहान मुलंच तुम्हाला तुमच्या यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जाणार आहे. तुमच्यातली जी पॉवरफुल शक्ती आहे, जो आत्मा, जी सोल तुमच्यामध्ये आहे ती खूप अशी पॉझिटिव्ह आहे आणि खूप हेल्पफुल आहे, मदत करणारी आहे आणि म्हणूनच ती घेऊन जाते. तिचा औरा असा ब्राईट आहे आणि सगळ्या brahmand चा आशीर्वाद, परमेश्वराचा आशीर्वाद, shivshakti चा आशीर्वाद तुमच्यावर आहे आणि म्हणूनच हे तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जाते. एनलाइटमेंटमध्ये तुम्हाला तुमच्या ऊर्जेमध्ये आणते. तुम्हाला मोह नाही आहे, कशाचाही मोह नाही. ही शक्ती जी आहे, ही शक्ती या मोहमायेच्या जगातून बाहेर पडलेली जेव्हा आपण पडतो तेव्हाच ही शक्ती अट्रॅक्ट होत असते, ही तुमच्याकडे अट्रॅक्ट होत असते. तुम्हाला मोह, माया, अहंकार, मी ह्या सगळ्यापासून तुम्ही अलिप्त आहात, बाहेर आहात आणि हाच गुण तुम्हाला तुमच्या यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जातोय, तुम्हाला स्टार बनवते. जेव्हा मोह संपतोय, मी संपतोय, तेव्हाच आपण एका उच्च उच्च ऊर्जेपर्यंत आपण जाऊन पोहोचतोय आणि तिथपर्यंत तुम्ही जाऊन पोहोचताय. Thank you, thank you so much Mahadev, thank you so much. तर अशी ही तुमची ओळख खूप छान, खूप छान रीडिंग झाली आहे. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंटही करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला जर तुम्हाला पर्सनल रीडिंग हवी असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता. Okay, thank you, thank you so much. Dharma unfolding. खूप खूप ओल्ड सोल आहात, खूप जुनी सोल आहात. अशी आता तुम्ही तुमच्या एका पथवर आहे, तुमच्या पुढं म्हणजे तुम्हाला फक्त पुढं जायचं आहे, तुम्हाला नाही एक अध्याय संपलेला आहे. आपण गुरुपौर्णिमेला जी रीडिंग केली त्यामध्ये तुम्हाला मी ती रीडिंग खूप पॉवरफुल झाली आणि खरंच एका नवीन अध्यायाची सुरुवात आहे. धर्मा अनफोल्डिंग एक अनफोल्ड होते. तुमच्यातले जी शक्ती आहे, तुमची जी शक्ती आहे, जी अट्रॅक्शनची जी तुमची पॉवर आहे, ते ती पॉवर असं एक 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 पुस्तक एक पुस्तक एक बंद होतं आणि ते पुस्तक पुन्हा एकदा उघडण्याची जी वेळ आली ती आलेली आहे. तुमच्यातलं हॅपीनेस, तुमच्यातलं म्हणजे प्रत्येक वेळ जे काही शिकवते, एक एका एक एका पावलावर जे जे तुम्हाला शिकायला मिळालं ते ते सगळं तुम्ही पुढं घेऊन जाताय. धर्मा अनफोल्डिंग म्हणजे तुम्ही एक वेगळं तुमच्यातलं जे ज्ञान आहे ते एक वेगळाच विषय फो अनफोल्ड करते, दाखवते जगाला. जगापुढं एक वेगळा विषय आणि एक वेगळं ज्ञान बाहेर काढते, एक असं असं ज्ञान जे जगाला मार्गदर्शन करेल किंवा लोकांना मार्गदर्शन करेल. आणि ही ज्ञान आणि हीच ओळख तुम्हाला तुमच्या उच्च शिखरापर्यंत घेऊन जाते. हे ज्ञान तुम्हाला थांबवू देत नाही आहे, तुम्हाला तिथपर्यंत नेऊन पोचवते जिथपर्यंत परमेश्वर तुम्हाला घेऊन जात आहेत, कारण त्यांनी ते तुम्हाला त्यांच्या ऊर्जेत घेऊन जात आहेत. Thank you, thank you so much. तर तुमची कोणती ओळख तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जाते?
Master Buddha, thank you, thank you so much Master Buddha, thank you, thank you so much. मी सुद्धा ही एनर्जी खूप अट्रॅक्ट करते. ही समाधानाची, शांततेची जी ओळख तुमची आहे, जी डीप तुम्ही कनेक्ट होता, परमेश्वराशी कनेक्ट होता, स्वतःशी कनेक्ट होता, या ब्रह्मांडाच्या ऊर्जेशी कनेक्ट होता, ध्यानामध्ये मग्न होता आणि एका उच्च स्तरावर तुम्ही जे ध्यानातून चाललेले आहात आणि हीच तुमची ओळख, तुमचं जे ज्ञान आहे ती तुमची ओळख तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जाते. हे यशाचं शिखर, हा औरा, तुमची शांतता, तुमचं समाधान जे तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्या औरामध्ये जे तुमचं समाधान जे बाहेर पडतंय ते तुम्हाला तुमच्या उच्च उच्च स्तरापर्यंत घेऊन जाते. जे तुम्ही तुम्हाला जे इंट्युशन्स तुम्हाला जे दिले जातात, तुम्हाला जे मेसेज दिले जातात, तुम्हाला जे ज्ञान दिलं जातं त्यावर तुम्ही विश्वास ठेवून पुढं चाललेले आहात. तुम्हाला आजूबाजूला कुठंही तुमचं लक्ष नाही आहे किंवा कुठंही तुम्ही स्वतःला हे करत नाही आहे, फक्त तुम्हाला आता पुढं जायचं आहे आणि तुम्हाला शांततेचा मार्ग तुम्ही जो घेतलेला आहे, ज्या मार्गावर तुम्ही पुढं चाललाय, शांततेच्या मार्गावर पुढं चाललाय, अहिंसेच्या मार्गावर पुढं चाललाय आणि हीच अहिंसा, ही शांतता, ही मोहमायेपासूनचा जो अलिप्त जो रस्ता आहे तोच तुम्हाला यशाच्या मार्गापर्यंत आणि यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जाणार आहे. Thank you, thank you so much Master Buddha, thank you, thank you so much. Heart awakening आणि तुमच्या हार्ट चक्रा हील होते, हार्ट चक्रा हील होते, तुम्ही रिसीव्ह करता कारण आता बॅलन्स आहात तुम्ही. ही शांतता, ही पीस तुमच्यामध्ये आहे आणि म्हणूनच तुम्ही सगळं गिव फॉरगिव्ह करून पुढं जात आहे. कारण ही शांतता, ही पीस जेव्हा तुमच्यामध्ये एक मधुरता, तुमच्या बोलण्यामध्ये एक मधुरता येते, प्रेम येते, जे प्रेम आत होतं, जे प्रेम तुम कुठंतरी तुम्ही हे करून ठेवलेलं होतं ते प्रेम बाहेर काढते आणि तुम्हाला हार्ट चक्राच्या एनर्जीमध्ये तुम्हाला घेऊन येते. Thank you, thank you so much. Karma releasing, पुन्हा एकदा हे कार्ड आहे आणि तुमच्या कर्मा रिलीज होते, तुम्ही त्यातून बाहेर पडताय, एका नवीन एका चक्रव्यूहातून तुम्ही बाहेर पडताय आणि नवीन अध्यायामध्ये तुम्ही प्रवेश करताय. तुम्ही प्रवेश केल्यामुळेच ह्या सगळा जो पीसफुल जो रस्ता आहे, जो शांततेचा रस्ता आहे त्यावर तो तुम्ही तुमच्या आयुष्यात येतो. आणि जो सगळा ड्रामा होता, जो कर्मामध्ये सगळं जो त्रास झाला तुम्हाला, त्या ड्रामामधून तुम्ही बाहेर होताय आणि तुम्ही जो रस्ता क्रिएट केलेला आहे, जो शांततेचा रस्ता निवडलेला आहे, जो क्रिएट केलेला आहे आणि परमेश्वरानं जो रस्ता तुम्हाला दाखवलेला आहे त्यामध्ये तुम्ही पुढं जाताय, तुम्हाला ते तो मार्ग तुम्हाला दाखवला जातोय. Thank you, thank you so much. Expect miracles. तुम्ही मिरॅकल्स एक्सपेक्ट करताय. तुम्ही तुम्हाला असं वाटतंय की तुम्हाला तुमच्या आयुष्यात हे मिरॅकल्स तुम्ही स्वतः अनुभवले. मला इथं ही एनर्जीसुद्धा येते कारण मिरॅकल्स व्हायला लागतात जेव्हा कर्मा रिलीज होतो, जेव्हा हार्टचक्रा हील व्हायला लागतं, जेव्हा आपण चक्राजवर काम करायला लागतो, ध्यान करतो, मेडिटेशन करतो आणि शांततेचा मार्ग अवलंबतो, तेव्हा आयुष्यामध्ये हे मिरॅकल्स घडायला लागतात ना. आपण त्याचे साक्षीदार असतो आणि साक्षीदार तुम्ही होणार आहात. हे जे येणारे आयुष्यात तुमच्या जे आता मिरॅकल्स घडत आहेत जेव्हा किंवा ह्या अध्यायामध्ये जे मिरॅकल्स घडणार आहेत त्याचे तुम्ही साक्षीदार असणार आहात. आणि तुमच्यातलं प्रेम, तुमच्यातली नॅचरली नॅचरलिटी जे ना हे आहे तुमच्यातलं नैस म्हणजे असं नॅचरली जो तुमचा स्वभाव आहे, जे ज्ञान तुम्ही प्राप्त केलेलं आहे आणि जो गुण तुमचा आहे फॉरगिव्ह करण्याचा, त्याच्यामुळे सुद्धा तुम्ही आता असे ह्याच्यात येणार आहात, फोकसमध्ये येणार आहात तुम्ही, असं मला मेसेज होते. तुमच्यातली स्पिरिट जी आहे, तुमच्यातला उत्साह जो आहे आणि तुम्हाला जो पुढं जाण्याचा जे एक जोश तुमच्यातला आहे, हा गुणसुद्धा तुम्हाला तुमच्या तुमची ओळख नव्याने करून देणार आहे आणि तुम्हाला ते तुमच्या खऱ्या ह्याच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तुमचा हाच गुण तुम्हाला स्टार बनवणार बनवणार आहे आणि तुम्हाला स्टार बनवते. कारण आयुष्यात पीस असणं खूप महत्त्वाचं आहे, शांतता असणं खूप महत्त्वाचं आहे आणि ही शांतता तुम्ही ध्यानातून आणि योगा योग या सगळ्यातून तुम्ही ही शांतता मिळवली आणि हीच शांतता तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जाते. Thank you, thank you so much. Thank you. Express your driving passion, sensual and sexual powers increased. ज्या भावना आणि जे तुमच्यातलं सगळं तुम्ही जे दाबून ठेवलेलं होतं, इथं पीसमध्ये तुम्ही येत आहे. तुमचे जे तुमचा जो स्वभाव आहे शांतता, म्हणजे खूप असं नाही, खूप जोशात असं ह्याच्यात नाही, पण आता तुम्ही बॅलन्स होत आहे. बॅलन्स झाल्यामुळं तुमच्या भावना, तुमचं जे हे संतुलन आहे, जे संतुलन म्हणजे खूप रागावणंही नाही आणि खूप शांतही राहणं नाही, अगदी ह्याच्यामध्ये तुम्ही पुढं जाताय, अगदी बॅलन्स होऊन पुढं जाताय, संतुलित होऊन पुढं जाताय आणि तुमच्यातले जे पॅशन्स आहेत ते पॅशन्स तुम्ही बाहेर काढताय. तुमच्यातली अट्रॅक्शन पॉवर वाढल्यामुळे तुम्ही brahmand ची शक्ती अट्रॅक्ट करताय, तुमची पॉवर अट्रॅक्ट करताय, तुमच्यातलं प्रेम वाढते, तुमच्यातली जी माया आहे, प्रेम आहे जे तुम्ही दुसऱ्यांना देताय आणि जे अट्रॅक्ट करताय तेही वाढते आणि तुमच्यातला एक तुमचा जो औरा आहे, जो अगदी खूप पॉझिटिव्ह औरा आहे, तो तुमचा वाढतोय आणि ह्या शांततेच्या मार्गामध्ये तुम्ही पुढं जाताय. बुद्धांचं अशी मास्टर बुद्धांचं मार्गदर्शन तुम्हाला आहे आणि या मार्गदर्शनावर तुम्ही पुढं जाताय. त्यांनी जो मार्ग अवलंबला, शांततेचा मार्ग अवलंबला, ज्ञानाचा मार्ग अवलंबला, त्या मार्गावर तुम्ही पुढे जाताय आणि तुम्ही तुमच्याबरोबर असेच बऱ्याच सोलनं तुम्ही तुमच्याबरोबर पुढं घेऊन जाताय आणि हीच तुमची ओळख तुम्हाला स्टार बनवते, तुमच्या उच्च शि तुम्हाला यशाच्या उच्च शिखरापर्यंत घेऊन जाते. Okay, thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला पर्सनल रीडिंगसाठी मेसेज करू शकता. Okay, thank you, thank you so much. Bye bye. Har Har Mahadev, Jai Shrikrishna, Radhe Radhe. Thank you, thank you so much.